फक्त 8 लाईक्स, फक्त 8 लाईक्स आणि 3च लोक बघतायत, 4 लोक बघतायत, तरी फक्त 4च लोक बघतायत.
Well, I thought I was through with all that shit.
Hello everybody, welcome to my YouTube channel. सगळ्यांनी प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. नमस्कार रेग्युलर स्ट्रीमर. <laughs> असा आहे मी, रेग्युलर स्ट्रीमर आहे मी. तोंडावर गोळी माराल माझ्या, मला वाटलं मेला. छेला. जोरदार लफडी करतोय भाऊ. चांगली गाडी आहे का यांच्याकडे? कुठे चांगली गाडी दिसली रे, दिसली ना उतरून मज्जा करून येतो की नाही मला. घाबरली सोय म्हातारे. <laughs> भोपळ्याची गोष्ट सांगू का म्हातारे? मस्त गाडी आहे म्हातारीची, खरंच मस्त गाडी आहे म्हातारी. गॅप बघा, गॅप बघा भावानो, गॅप बघा. आता नका बघू. या पोरालाच टपलो का रे मी, माझ्या पोरालाच या. उप्स, अच्छा ते गेलं पण पोरग माझं. येड.
आजचे या सायकल शर्यतीत सलग 7 दिवस सायकल चालवून माती खाणार आहेत ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके मायकल मामा. सगळे त्यांना मामाच म्हणतात कारण त्यांचं नावच मायकल मामा आहे.
जवळजवळ हृदयविकाराच्या झटक्यानं पडू शकतात, पण स्पर्धा हारायची नाहीये भावांनो, गड्यांनो. मायकल मामाची पोरगी मिया खलिफा निघालेली आहे भावांनो. आता मजा आहे भावांनो. जायचंय कुठे आणि छोट्या गटारामधून नाही तर काय. Also, don't forget to like and subscribe my channel and videos and PPOP in the chat. PPOP, PPOP भावांनो, पॉप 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 नका लिहू, PPOP मध्ये स्पेस ठेवा. पॉप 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 वाटतंय ते. ए ए ए okay, nothing. I will tell you what happened. Back up. एक बॅग चोरलेला पकडायला भावानो, हा माणूस बॅग घेऊन पळालाय कोणाची तरी. आपण या एका माणसाला पकडण्यासाठी 3 माणसांचा बळी दिलेला आहे. हरकत नाही भावांनो, गाडीचं नुकसान झालं तरी चालेल, पण समाजसेवा रुकनी नाही चाहिए. म्हाताऱ्या माणसांची मदत केली पाहिजे भावांनो, भलेही 4 खून पडू शकतात. काळी गाडी मस्त आहे भावांनो, कसलाही विचार न करता काच फोडून आपण आज जाऊ भावांनो. हे आपली ड्रीम कार आहे भावांनो, म्हणून आपण ही चोरली आत्ता. नंतर आपण काहीतरी विकत घेऊ. चायला पोलीस मागे लागले भावांनो. भावांनो गाडी फोडली, पोलीस मागे लागले भावांनो. हीच ती वेळ पळण्याची भावांनो. यातून आपण काय शिकलो भावांनो? चोरी करणं चूक आहे, चोरी करायला नाही पाहिजे. आणि जर चोरी करत असाल तर जरा जोरदार पळा, कारण पोलीसवाले मागे लागतातच भावांनो. पोलीसवाले आहेतच अजून भावांनो आपल्या वाट्याला, लक्षात घ्या. वाचलो भावांनो. आज भावाला गाडी अशीच चालवायची आहे. आज आहे भाव, NOS आहे का नाही माहित नाही भावांनो, पण नीड फॉर स्पीड हीच भावांनो. पण एल ला चाललोय भावांनो, कारण मायकल मामाच्या आयुष्याचे एलचे मिशन आहेत. काहीतरी झालेलं आहे भावांनो. एका वहिनींना रस्त्यात येऊन मदत मागितलेली आहे. कुठं
Go, go, get in there!
You fucking move and you're dead. Give me the fucking money. Let's roll, fuckhead. You must.
Gun घेऊन जा, मला लक्षात नाही आलं. को जाऊ ए फसवू फसलो, गोळी घातली त्यांनी मला. वेस्टेड आयुष्य माझं वेस्टेड केलेलं आहे त्यांनी. भावांनो, गाडी गेली ते गेली, आपले पैसे गेले ते गेले. हॉर्न कसं काय वाजवला माझ्याकडे बघून? हॉर्न कसा वाजवला? खाली उतर, खाली उतर. ओ बुलाती है मगर जाने का नहीं. हो नो, मला तो रस्ता जर कोणी सांगू शकला तर प्लीज सांगा. मला तिकडे जाऊन तिला, तिच्या त्या माणसांना लय तुडवायचं, मला लय गोळ्या घालायच्या आहेत मला गोळ्या. आता गाडीला एकही खरोच न येता मी खरोच गाडी चालवणार आहे. आत्ता माती खाल्ली असती मी प्रॉमिस देऊन, पण पुन्हा एकदा PPOP in the chat broskies. ओ ओ चला येतो. पण अशाच पद्धतीचा एक सुंदर गेम प्ले जर तुम्हाला बघायचा असेल तर या सुंदर गेम प्लेसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता.
आता येणारी गाडी कशी मिळवायची हे मी तुम्हाला दाखवतो. आधी गाडीच्या पुढ्यात जाऊन उभं राहायचं आणि मग लगेच गाडी ठोकायची.
लेस्टर भाऊ वाट बघत आहेत, पण इथे तिघा चौघांनी आपल्याला लुटलं होतं भावांनो. ती लूट आपण विसरून चालायची नाही. पोलिसांचा सायरन वाजलेला आहे. चालेल, थोडा वेळ आपण ती लूट विसरलो तरी चालेल भावांनो, काही गरज नाही आपल्याला ती लूट लक्षात ठेवायची. अरे ह्याच्या पांढऱ्या गाडीवाल्याच्या सेलमॉन बॉय. माती ए माती ए माती माती माती. आता नाही भावांनो, आता तुम्ही बघा, आता तुम्ही बोलाल काय गाडी चालवतो यार. ओ
Kareem, you the driver? Shit, where we going?
Everybody like the video. तिसरा माणूस कुठून आला? मेला होता ना.
Dog, so what now?
आता काय? व्हॅनिला युनिकॉर्न मिथ बिहेव. हे काय?
I don't care if you got money now. You get it?
आ अबे बाहेर कुठनं जाऊ बे?
That ain't.
Bro.
म्हणून मारत होते. मला वाटलं रस्त्याने माझ्यावर चाललं, मला मारायला लागले, मुक्क्या घातल्या. परत तिथे आलो ना, हे मेले. परत आलो ना मी चुकून तिथे, हे मेले. लाईक करायला सांगितलं की लोक जातात निघून, कळलंय मला.